shiva या मालिकेतून घराघरात प्रसिद्ध झालेला शाल्व हा लग्नबंधनात अडकला. शाल्वने याआधी yeu kashi tashi mi nadayla या मालिकेद्वारे प्रेक्षकांच्या मनावर छाप सोडली होती. फेब्रुवारीमध्येच त्याने त्याची बऱ्याच काळापासून असलेली मैत्रीण श्रेया डफळापूरकरसोबत साखरपुडा केला होता. आता मोठ्या थाटात त्यांचा लग्न सोहळा पार पडला. लग्नासाठी शाल्वने लाल रंगाची शेरवानी तर श्रेयाने लाल रंगाचीच साडी व पारंपरिक दागिने परिधान केले होते. लग्नाच्या आधीच्या विधीसाठी ऑफ व्हाईट कलरचा कुर्ता, त्यावर धोतर तर श्रेयाने हिरव्या रंगाची साडी घातली होती. दोघांची जोडी अतिशय कमाल दिसत होती. श्रेयाला मंडपात आणून मोठ्या भावाची भूमिका पार पाडली अभिनेता सिद्धार्थ चांदेकरने. वरमाला घातल्यानंतर शाल्वने श्रेयाला उचलून घेऊन डान्सही केला. दोघांच्या लग्नाला मनोरंजन विश्वातील अनेक कलाकारांनी हजेरी लावली होती. लग्नानंतर नवदाम्पत्य पहिल्यांदा डेटवरही गेले. श्रेयाने लग्नानंतरची पहिली डेट म्हणून शाल्वचा फोटो चाहत्यांसोबत शेअर केला तर शाल्वने श्रेयाचा फोटो शेअर करत बायको असं कॅप्शन दिलं. श्रेया ही फॅशन स्टायलिस्ट असून अनेक कलाकारांचे कपडे तिने डिझाईन केले. तर शाल्व हा सध्या shiva मालिकेतून आशू म्हणून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.